मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये Paddy दादा आणि सूरज यांच्यामध्ये थोडंसं भांडण झालेलं आहे. आता इथे सूरज जे काही घडलेलं आहे त्याची आबिती इथे अंकिताला सांगताना दिसतोय. अंकिता त्याला समजावताना दिसते की असं तू वागायला नको होतं, तू जर असं वागलास तर तुझ्या पाठी कोण उभं राहील. इथे Paddy दादा पण येतो, त्याला काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो, सूरज मात्र घेत नाही. याच्यावरती Paddy दादा त्याची माफी मागतो आणि आता तू जे काही तुला वागायचं ते वाग, मी आता तुझ्यामध्ये पडणार नाही, तुला समजावणार नाही. तर अशा पद्धतीने त्यांचं घरामध्ये सध्या भांडण चालू आहे. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, कलर्स मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये हे भांडण पाहायला मिळतंय. हा काय प्रकार आहे ते पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. काल बघा एक कम्फर्टचा टास्क दिला होता. या टास्कमध्ये एक जिंगल तयार करायची होती, ॲक्ट तयार करायचा होता. आता या ॲक्टमध्ये आहे ना, सूरज काहीतरी मध्येच उड्या वगैरे मारत होता किंवा काहीतरी वेगळंच करत होता. तर याच्यावरती Paddy दादा हा त्याला ओरडला होता की तू असं करत जाऊ नकोस. तर याचाच कदाचित सूरजला राग आलेला आहे आणि तो हे सगळं अंकिताला सांगताना दिसतोय आणि अंकिता सूरजला समजवताना दिसते की बाबा तू असं काही बोलू नको, तुझ्या पाठीमाग कोण उभं राहील. आता इथे Paddy दादा पण येतो, तो सूरजला समजवण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी वस्तू त्याला देतो, परंतु सूरज रागात आहे, तो घेत नाही आहे. यानंतर मग Paddy दादा त्याला सांगताना दिसतो आणि याच्यापुढे तू आता जी काही गडबड करायची ती कर, तुला मी अजिबात सांगणार नाही, तुला वागायचं तसं वाग. तर मित्रांनो, सूरज आणि Paddy दादामध्ये थोडंसं बिनसलेलं आहे. दोघेही चांगले एकमेकाचे मित्र आहेत. Paddy दादा त्याची खूप काळजी घेतात, पण नेमकं काहीतरी घडलेलं आहे, त्याशिवाय सूरज असं काही बोलणार नाही. तर इथे Paddy दादा आणि अंकिता सुद्धा त्याला समजवताना दिसतंय. तर मित्रांनो, या सगळ्या भांडणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सूरजच्या बाजूने आहात की अंकिता आणि Paddy दादाच्या बाजूने आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, या दोघांनी जर असा अबोला धरला तर चालणार नाही, कारण हे दोघे खूप एकमेकाचे चांगले मित्र आहेत. एकमेकांपासून हे दोघे राहू शकत नाही असं सध्याचं चित्र बिग बॉसच्या घरामध्ये आहे. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट कोणाला आहे, सूरजला किंवा मग अंकिता आणि Paddy दादा हे जे काही त्यांना समजवतात त्यांना? काय वाटतं तुम्हाला या एकंदरीत प्रोमोविषयी हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.